यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे कवना ते दमावे, तीर्थे म्हणते काय खावे, दोष अखोदासे नाही. महायोग पेटे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागष्टतिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. आदौ रामतपोवनादिगमनं हत्वा मृदं कांचनं वैदेहरणं जटायुमरणं सुग्रीवसंभाषणं वालिनिर्धनं समुद्रतरणं लंकापुरीदाहनं पश्चाद् रावणकुंभकर्णहननम् एतद्विरामायणं. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरोऽभिनेदुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. सोमेश्वर नामेश्वर शिवपुरातन तेथे परशुरामे मारियला बाण. मेहुण ग्रामी त्या शक्ती दैवताला नमस्कार माझा तया मुक्ताई माऊलीला. संपात ज्ञानं च विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तम्. यमु म्हणे काय यमावे, यमु म्हणे काय यमावे, दमू म्हणे कवना ते दमावे, तीर्थे म्हणते काय खावे, दोष खोदासे नाही. प्रस्तुत आपल्या या प्रवचनरूपी सेवेकरता घेतलेले ओवी श्रीमंत महाविष्णू ज्ञानोबाराय यांच्या नवव्या अध्यायामधील असून या ठिकाणी ज्ञानोबाराय भक्ताचं वर्णन करतात की जो भक्त आहे त्या भक्ताला कुठलीही गोष्ट काही बाधा करू शकत नाही. आता आपण या ठिकाणी कुठल्या कारणास्तव जमलो आहोत हे प्रत्येकाला माहीत आहे. आपले हरिभक्त परायण विश्वजित महाराज गोरे आणि त्यांचे बंधू अभिजित महाराज गोरे यांनी आयोजित केलेला अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह तीर्थक्षेत्र अलंकापुरामध्ये भीमाशंकर देवस्थान टाका यांच्या वतीने श्री संत ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त या ठिकाणी अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह चालू आहे. आणि या ठिकाणी महाराजांनी माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला प्रवचनाची सेवा दिली. त्या ठिकाणी मी माझं परम भाग्य समजतो. आपण या ठिकाणी अलंकापूर नगरीमध्ये यात्रा करतो महाराज. नामदेवरायांनी जो व्यक्ती यात्रा करतो तो भगवंताला अतिशय प्रिय आहे असं निळोबारायांनी वर्णन केलं. यात्रे अलंकापुरा येते तेथे आवडते विठ्ठला, पांडुरंगे प्रसन्नपणे दिले देणे वरदान. या ठिकाणी ज्ञानोबारायांनी वरदान देऊन दिलं. काय? भगवंताने ज्ञानोबारायांना वरदान दिलं. जो व्यक्ती ज्ञानोबारायांची संजीवन समाधीची वारी करतो तो अतिशय व्यक्ती भगवंताला प्राणप्रिय असा असतो. इतकंच नाही महाराज, आपण जर अचानक ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधीवरती अचानक आपली दृष्टी पडावी तर त्या ठिकाणी सांगतात, धन्य धन्य धरातळी जो याते दृष्टी निहाळी तो वाहत येईल टाळी वैकुंठ भवनासी. ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधीवरती फक्त आपली अचानक दृष्टी पडली, काय होतं? तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनासी. तो व्यक्ती कधी नरकामध्ये जात नाही, तो व्यक्ती डायरेक्ट वैकुंठ भुवनाला प्राप्त होतो महाराज. ऐका, आणि या ठिकाणी सांगितलं, एक वेळ जर आपण पंढरीची वारी जरी केली नाही तरी चालेल, परंतु आळंदीची वारी कधी सोडायची नाही. कारण का, आपण एका वेळेस जर मृत्युमुखी पडलो आणि जर ते यमाला कळालं की या व्यक्तीने फक्त पंढरीचीच वारी केली आणि आळंदीची वारी केली नाही, तर त्या ठिकाणी तो यम आपल्याला काय करतो महाराज, मारतो की तू आळंदीची वारी का केली नाही. प्रमाणे महाराज काय काय सांगितलं, हे पंढरी मुनी सोपे जनाची हरावया पापे, कडिकाळ कोपलिया कोपे न चले अलंकापुरासी. जर आपण अलंकापुरामध्ये यात्रा केलीच नाही तो कडिकाळ आपल्यावरती कोप पावतो. म्हणून आपलं परम भाग्य आहे आणि आपले विश्वजित महाराज आहेत, त्यांच्यामुळे आपण या ठिकाणी अलंकापूर नगरीमध्ये आले. आपलं खूप मोठं भाग्य आहे महाराज. या ठिकाणी मोठे मोठे देव हे त्याचे वृक्ष पाषाण अवघे देव जाण. काय त्या ठिकाणी सांगितलं, इह लोकीचा हा देह देव इच्छिताची पाय. देव या ठिकाणी मृत्यू लोकामध्ये अलंकापूर नगरीमध्ये या ठिकाणी येण्याची इच्छा करतात. या ठिकाणी जे काही तुम्हाला दगड पाषाण दिसतात, वृक्ष दिसतात, ते काही साधारण नाही. ते कोण आहेत? भगवान शंकर आहेत, कोणी महादेव आहेत, कोणी अनेक प्रकारचे देव आहेत. या ठिकाणी देव येतात. अशा प्रकारे महाराजांच्या त्यांनी सांगितल्यामुळे अचानक आपण या ठिकाणी सप्त्यामध्ये आमंत्रण झालं. आणि ज्ञानोबारायांनी या ठिकाणी जी ओवी सांगितली, काय सांगितली? यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे कवना ते दमावे, तीर्थे म्हणते काय खावे, दोष अपुदासी नाही. एखादा व्यक्ती नामस्मरण इतकं करतो, इतकं नामस्मरण करतो की त्याच्या जीवनामध्ये पाप तीळ मात्र शिल्लक राहू शकत नाही. त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांनी वर्णन केलं, नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा. कपी म्हणजे कोण? वानर. वानरांचा उद्धार झाला कशामुळे? नामामुळे. राक्षसांचा, दैत्यांचा उद्धार झाला कशामुळे? नामस्मरणामुळे. जे काही पावर आहे ते फक्त नामस्मरणामध्ये पावर आहे महाराज. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. जर तुम्ही जन्माला येऊन सुद्धा जर नामस्मरण करत नसेल तर तुम्ही जन्माला येण्याचं मूळ कारण तुम्हाला अजूनपर्यंत सापडलेलंच नाही. आता प्रत्येकाला माहित आहे आपण आळंदीमध्ये आलो आलोय खरे, परंतु लक्षात घ्या, आपला जन्म कुठल्या कारणास्तव झाला हे काही काही लोकांना अजून सुद्धा माहीत नाही. आपलं कारण काय? आपण ज्या वेळेस आपल्या आईच्या उदरामध्ये असतो, प्रत्येकाला कथा भाग माहीत आहे. तिथं दुःख काय असतं महाराज? मातेची या उदर कोरी, पचोनी विष्ठेच्या दाथरी, उकडोनी नवमासवरी, जन्मो जन्मोनिया मरती, पुनरपि जननम पुनरपि मरणम. असे किती येतात आणि कितीतरी मरतात. परंतु ऐका, या ठिकाणी आपल्याला जन्म मिळाला आणि आपण स्वतः आपल्या आईच्या उदरामध्ये असतो, त्यावेळेस दुःख काय असतं? मातेची या उदर कोहरी, पचोनी विष्ठेच्या दाथरी. आता नवीन मंडळींना दाथर म्हणजे काय कळणार नाही, परंतु जुन्या लोकांना जर विचारलं दाथर म्हणजे लगेच सांगते. काही लोक फुनके करायचे. काय करायचे जुन्या काळात? फुनके. मग ते फुनके जर करायचे असेल तर अगोदर पातेल्यामध्ये पाणी टाकायचं, नंतर काळ्या ठेवायच्या आणि तिच्यावरती मग फुनके ठेवायचे. जो त्रास ते वाफेवरती त्या फुनक्याला होतो त्याच्यापेक्षा 10 पटीने त्रास आईच्या उदरामध्ये असलेल्या बाळाला होतो महाराज. मातेच्या उदर कोरी, पचोनी विष्ठेच्या दाथरी, उकडोनी नवमासवरी, जन्मो जन्मोनी अमरते. आणि हे दुःख काही एक दिवस दोन दिवस नाही, नवमासी कष्टलासी, दहाव्याने प्रसूत झाली, येताच कर्मजाड तुझी मान अडकली. अशा प्रकारे आपण भगवंताला जन्माला येण्याच्या अगोदर भगवंताला आपण एक अट देऊन येतो महाराज. अट म्हणजे काय? आपण भगवंताला विनंती करतो, देवा की या 9 मासाच्या दुःखातून मला लवकरात लवकर सोड. आपण प्रयत्न करतो, परंतु त्यावेळेचं दुःख आणि त्यावेळेची आठवण आपल्याला राहत नाही. भगवंत सांगतो मी तुला सोडतो, दुःखातून मुक्त करतो, परंतु मी जे सांगतो तुला करावं लागेल. मग काय सांगायचं? जन्म झाल्यानंतर तुला आयुष्यभर फक्त माझं नामस्मरण करायचं, इतर काही करायचं नाही. परंतु एकदा मायेचा वारा लागला, जन्म झाला की नंतर मावशी येते, आत्या येते, सर्व गोळा झाले की नंतर त्यांना मायेचा वारा लागतो. मग देव कोण आणि देवाचा बाप कोण हे काही कोणाला कळत नाही. ऐका महाराज, जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात मी जन्माला आलो, पण माझं फळ केव्हा झालं? ज्यावेळेस अचानक 15 दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार. 15 दिवसामध्ये जगद्गुरु तुकोबारायांना साक्षात्कार झाला आणि भगवंत परमात्मा निराकार रूपाने जगद्गुरु तुकोबारायांना भेटले. तेव्हा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की जन्मा आलो त्याचे आज फळ झाले साचे. परंतु जे तळमळ जगद्गुरु तुकोबारायांना होती तशी तळमळ आपल्याला सुद्धा पाहिजे महाराज. आपण मनामध्ये 10 मिनिटं तरी कुठेतरी बसायचं. गुरुवर्य मामासाहेब दांडेकर सांगायचे की माणसाने दिवसामध्ये 10 मिनिटं भिंतीकडे तोंड करून बसा आणि विचार करा, माझा जन्म झाला खरे, परंतु जन्म का झाला, कुठल्या कारणास्तव झाला? फक्त लग्न करायचं, मुलं बाळ जन्माला घालायची याच्या करता आपला जन्म झालेला नाही. तो संसार आहे महाराज. संसार संतांनाही केला, परंतु ऐका, आता माझ्या पुढे बसलेली मंडळी सर्व कोण आहे? संसारिक आहे. मग तुम्हाला संसाराच्या गोष्टी सांगून काही फायदा आहे का? नाही. कारण दुःख काय आहे तुम्हाला माहित आहे. तुकोबारायांनी वर्णन केलं, संसार दुःख मूळ चौघडे इंगळ. उदाहरण सांगितलं, एक मनुष्य आहे आणि त्या एका मनुष्याला एक महिनाभर जेवणाकरता काहीच नाही, पिण्याकरता काहीच नाही, झोपण्याकरता सुद्धा काही नाही. आणि अशा मनुष्याला अचानक मखमलीत गादी टाकावी, जेवणाकरता चांगल्या प्रकारे द्यावं, पिण्याकरता द्यावं. आणि ज्या वेळेस तो व्यक्ती त्या गादीवरती, नरम गादीवरती झोपतो आणि नंतर एखाद्या निंदक माणसाने जर अचानक इंगळ त्या ठिकाणी सोडला तर त्या मनात झोप लागेल का महाराज? अजिबात लागणार. का लागणार नाही? चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. म्हणजे आपल्याला वाटतं सुख मिळेल, सुख मिळेल, परंतु सुख कुठे आहे? खरं सुख कुठेच नाही महाराज. खरं सुख फक्त संतांजवळ आहे. सुखया संत समागमे, नित्य दुनावे तुझ्या नामे, दहन होती सकळ कर्मे, सर्व काळ प्रेम डुलत असो.
सुखया संत समागमे. आपण जर नामस्मरण केलं तर तेव्हा आपल्याला सुख मिळतं. जगद्गुरु तुकोबारायांनी नामस्मरण इतकं केलं, ते कोणालाही बोलायचे तर काय म्हणायचे? विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आजम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. संतांनी काय केलं? संतांनी फक्त नामस्मरण केलं. तुकोबाराय सांगतात, मी सुद्धा संसार केला. इतर लोक संसार करता ही गोष्ट विशेष नाही महाराज. संतांनी सुद्धा संसार केला, परंतु संसाराच्या अंगे अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. संसारही करा, परंतु संसाराच्या माध्यमातून परमार्थही करा. संसारामध्ये कसं संसारी असावे आणि असूनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. नाथ महाराजांनी काय सांगितलं? हरी बोला देता, हरी बोला घेता, हसता खेळता हरी बोला. अजून काय? हरी बोला भांडता, हरी बोला सर्व कार्य करिता हरी बोला. आणि भगवंताचं नामस्मरण करण्याकरता आपल्याला भरपूर वेळ आहे, परंतु आपण काय म्हणतो, महाराज काय करावं, आम्हाला वेळच वेळ मिळतो, वेळ काढावा लागतो. अशा प्रकारे ज्ञानोबारायांनी सांगितलं, जो व्यक्ती नामस्मरण करतो त्या व्यक्तीला यम घाबरतात. कोण? यम. जगद्गुरु तुकोबारायांनी यमाच्या डोक्यावरती पाय दिला. काय दिला पायाचं कारण काय? तितकं त्यांच्यामध्ये सामर्थ्य होतं. आणि ज्ञानोबारायांनी सांगितलं ते सामर्थ्य आता सुद्धा प्रत्येक माणसामध्ये आहे, परंतु माणसामध्ये त्या ठिकाणी जिज्ञासा नाही. काय मी उद्धार पावे, काय कृपा करेल नारायण. अचानक एक मनुष्य जगद्गुरु तुकोबारायांजवळ गेला. सर्वांनी ऐका, एक मनुष्य जगद्गुरु तुकोबारायांजवळ गेला आणि तुकोबारायांना प्रश्न विचारला, तुकोबाराया अहो माझा उद्धार होईल केव्हा? आतापर्यंत माझं 60, 65, 80 वय पूर्ण झालं, परंतु आतापर्यंत माझा उद्धार काही झालेला नाही. मग जगद्गुरु तुकोबारायांनी त्याला सांगितलं, बाबा तू इथे ये. संत कधी ज्या व्यक्तीला पस्तावा येतो, ज्या व्यक्तीला कळतं की मी खरंच चुकलेलो आहे, ती व्यक्तीचं पाप त्याच जागेवरती नष्ट होऊन जातं महाराज. कारण तुकोबाराय सांगतात, मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. जे काही कर्म आपण मागे केले असतील त्यांना विसरून आपल्याला पुढे परमार्थ करायचा असतो. लक्ष द्या, जगद्गुरु तुकोबारायांनी त्या लहान मुलाला बोलवलं आणि सांगितलं, बाबा अरे तुझा उद्धार अजूनपर्यंत झाला असता, परंतु का झाला नाही?
विनमुख चरणा संतांची उद्धारासी ठाव नाही भाग्यहीना. बाबा, तू भाग्यहीन आहेस, तुझ्या वाट्यामध्ये अजूनपर्यंत पुण्य जमा झालेलं नाही. ज्यावेळी तुझं पुण्य उदयाला येईल त्यावेळी तुला संत भेटतील. उद्धाराची ठाव नाही भाग्यहीना विनमुख चरणा संतांच्या. जिथपर्यंत तू संतांपासून विनमुख आहेस तिथपर्यंत तुला तुझा उद्धार त्या ठिकाणी होऊ शकत नाही. तुकोबारायांनी सांगितलं आणि तेव्हा तुकोबारायांसारखे महात्मे त्या व्यक्तीला मिळाले. आणि तेव्हा तो सांगतो, काय सांगतो की मला आता खरंच भगवंताची प्राप्ती झाली. मग तो सुद्धा काय करतो महाराज, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल आणि करावा विठ्ठल जीवभावे. आपल्याला कळतं, परंतु कळवून देणारा कोणीतरी पाहिजे. आपल्याला हे सुद्धा कळतं की या संसारामध्ये दुःख आहे, पण तरी सुद्धा आपण संसार करतो की नाही? का करतो? कारण आपल्याला आपला मेन हेतू माहीतच नाही. म्हणून संसारही करा, परमार्थही करा. आणि जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, संसाराच्या आम्ही अवघीच व्यसने आणि आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. त्या ठिकाणी भक्त प्रल्हाद यांनी कीर्तनाचे काही प्रकार करून दिले महाराज. कीर्तनाचे प्रकार आहेत. कुठले प्रकार? श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्मनिवेदनम. हे कीर्तनाचे प्रकार आहेत. कीर्तन म्हणजे फक्त कमराला उपरणं बांधावं आणि उभं राहून कीर्तन करावं याला कीर्तन म्हणत नाही. तेही कीर्तनच आहे, पण नामस्मरण करणं, भजन करणं हे सुद्धा कीर्तन आहे. श्रवण करणं हे सुद्धा कीर्तन आहे. मनन करणं हे सुद्धा कीर्तन आहे. अर्चन म्हणजे काय? देवपूजा करणं हे सुद्धा कीर्तन आहे. त्या ठिकाणी कीर्तन कोणी कोणी केलं तर जगामध्ये जितके संत झाले सर्वांनी कीर्तन केलं आणि त्या कीर्तनाच्या माध्यमातून त्यांचा कायमस्वरूपी उद्धार झाला. ज्ञानोबारायांनी सांगितलं, आता सुद्धा तुम्ही वैकुंठाला जाऊ शकाल, परंतु प्रयत्न करावे लागतील. आपण प्रयत्न करतच नाही. कही एखाद्याने वैकुंठा जावे, ते तिही वैकुंठीची केली आघवे, ऐसे नाम घोष गौरवे धवडले विश्व. ज्ञानोबारायांनी जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला जाण्याच्या अगोदर ज्ञानोबाराय झाले महाराज. अगोदर जगद्गुरु तुकोबाराय झाले का? नाही. जगद्गुरु तुकोबारायांच्या अगोदर ज्ञानोबाराय. आणि ज्ञानोबारायांनी अगोदर लिहून ठेवलं, कही एखाद्याने वैकुंठ जावे, असा केव्हा तरी वेळ येईल की एक व्यक्ती नामस्मरणाच्या ताकदीवरती वैकुंठाला जाईल. आणि जगद्गुरु तुकोबाराय नामस्मरण इतकं केलं, इतकं केलं की जगद्गुरु तुकोबाराय सदेह हा देह घेऊन वैकुंठाला गेले. इतकी पॉवर कुठे? नामस्मरणामध्ये. सततम कीर्तयंतो माम, सतत कायम स्वरूपी कीर्तन करावं लागतं. वेळोवेळा नामस्मरण करावं तेव्हा कुठेतरी भगवंत प्राप्त होतो.
उदाहरण पाहायला गेलो तर काही मंडळी सांगतात, तुकोबारायांचा अभंग आहे महाराज, आपुला तो एक देव करुनी घ्यावा, तेणे विन जीवा सुख नाही. हे तुकोबाराय सांगतात की नाही? परंतु मी मांडलेला विचार वेगळा आहे. मी प्रत्येकाला सांगतो, मी प्रत्येक कीर्तनात प्रवचनात सांगतो की देव आपल्याला ओळखत नाही. तुम्हाला कळतंय मी काय म्हणतोय? तर भगवंत आपल्याला ओळखत नाही. का ओळखत नाही? भगवंत फक्त सज्जनाला आणि दुर्जनाला ओळखतो, बरोबर? भगवंत कोणाला ओळखतो? सज्जन आणि दुर्जन. मग आपण सज्जन आहेत का दुर्जन? प्रवचनापुरता आपण सज्जन होऊ, बरोबर? आणि प्रवचन पूर्ण झालं की कोणाची काही लढाई झाली, भांडण झालं की लगेच त्यांना शिव्या देण्यास सुरू करू. म्हणजे आपण सज्जनही नाही आणि दुर्जनही नाही. अचानक एक व्यक्ती रस्त्याने गेला आणि त्याला दोन मूर्त्या पडलेल्या दिसल्या. एक मूर्ती आहे रामाची आणि एक मूर्ती आहे रावणाची. आता मला लगेच पटापट उत्तर द्या, म्हणजे आपल्या जवळ वेळ कमी आहे, बरोबर? रामाची मूर्ती पडलेली दिसली आणि रावणाची मूर्ती पडलेली दिसली, तुम्ही कुठली उचलणार बरं? रामाची उचलणार, बरोबर? कारण तुम्ही कोण आहेत? सज्जन आहेत, म्हणून तुम्ही रामाची उचलणार. आणि त्याच रस्त्याने परत पुढे गेल्यानंतर परत दोन मूर्त्या पडल्या दिसल्या, ती पण रामाचीच आहे आणि रावणाची. परंतु रामाची जी मूर्ती आहे ती आहे दगडाची आणि रावणाची जी मूर्ती आहे ती आहे सोन्याची. तुम्ही कुठली उचलणार? हा, सोन्याची उचलणार की नाही? म्हणजे आपण सज्जनही नाही आणि दुर्जनही नाही. मग भगवंत म्हणता मी फक्त सज्जनाला ओळखतो आणि दुर्जनाला. कारण भगवंताने अवतार घ्यावा, हनुमंतरायांसाठी घेतला अवतार, सज्जन आहेत म्हणून घेतला. आणि रावणासाठी अवतार घ्यावा तर रावण दुर्जन आहे म्हणून घेतला. राधा कोण आहे? सज्जन आहे. आणि कंस कोण आहे? दुर्जन. मग आपण सज्जनही नाही आणि दुर्जनही, मग आपला वर्ग कुठला? आणि ज्या वेळेस भगवंत परमात्मा वैकुंठाला निज धामाला परत गेले आणि भगवंताने विचार केला, अरे सज्जन आणि दुर्जन यांचा मधला कुठला तरी एक वर्ग आहे, बरोबर? तो वर्ग कुठला मग? आपला. आपण सज्जनही नाही आणि दुर्जनही नाही. मग भगवंताने विचार केला, जर आपण या वर्गासाठी जर अवतार कार्य जर घेतलं नाही तर ही व्यक्ती नरकात गेल्याशिवाय राहणार नाही. भगवंताने विचार केला, मग आता अवतार घ्यायचा, परंतु आपण देव म्हणून जर गेलो तर आपण यांना ओळखू शकत नाही, परंतु आपण माणूस म्हणून त्या ठिकाणी मृत्यू लोकामध्ये जायचं, परंतु आपलं दैवत्व मात्र सोडायचं नाही. आणि हे विचार करून भगवंताने जो अवतार घेतला तो अवतार म्हणजे ज्ञानोबाराय तुकोबाराय. ज्ञानोबाराय कोण आहेत? महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. आणि जगद्गुरु तुकोबाराय कोण आहेत? मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ संप्रदाय फळ तेथून या. काही लोकांनी विचार केला की ब्रह्मदेव श्रेष्ठ की तुकोबाराय श्रेष्ठ. विचार केला, परंतु तुकिता तुलनेसी, तुकिता तुकोबारायांची तुलना केली, ब्रह्म तुकासे आले. तेव्हा कळालं की तुकोबाराय काही सामान्य नाही. या संत म्हणजे कोण आहे? देवते संत, देवते संत निमित्त त्या प्रतिमा. आपण सज्जनही नाही आणि दुर्जनही नाही, म्हणून आपल्याकरता संतांनी अवतार घेतला तो म्हणजे संतांचा कुठला अवतार आहे? अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन, जड आणि जीव. आता मला सांगा, जन, जड आणि जीव याच्यामध्ये सज्जनाचं नाव आलं का दुर्जनाचं? सज्जनाचं नाव आलं नाही आणि दुर्जनाचं नाही. आणि त्या ठिकाणी जडाचा उद्धार केला. जड म्हणजे काय? जड असणारी भिंत चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती. बरोबर. आपला एक मुद्दा संपला, जड संपला. तर जीव, जीव म्हणजे कोण? रेडा. म्हैसी कुत्रा मुखी बोलवणे श्रुती. भगवंताने संतांनी त्या ठिकाणी जीवाचा सुद्धा उद्धार केला. आणि जनाचा जर संतांनी जर अवतार कार्य जर पूर्ण केलं नसतं तर आपण या ठिकाणी प्रवचन ऐकण्याकरता बसलोच नसतो. बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी दुर्जनही नाही आणि सज्जनही. या ठिकाणी संतांनी फक्त आपल्याकरता अवतार घ्यावा. आणि जर संतांनी जर आपल्याकरता अवतार घेतला आहे तर आपल्याला संतांचं ऐकावं लागेल. कारण संत कोण आहेत? तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्ती वाढू. संत आपले माय बाप आहेत, मग संतांचं आपल्याला ऐकावं लागेल. मग संतांनी काय सांगितलं? मार्ग दावून गेले आधी दया निधी संत ते. ज्या संतांनी मार्ग दाखवला त्या संतांच्या मार्गावरती वर्तन करण्याचं आपलं काम आहे महाराज. म्हणून संतांनी जे काही नियम सांगितले, जे काही शास्त्र सांगितलं, त्या नियमाप्रमाणे आपण वागलं पाहिजे. म्हणून आणि संतांनी काय सांगितलं? संतांनी एकच सांगितलं, फक्त नामस्मरण करा. तुम्हाला काही देवपूजा होत नाही, देवपूजा करू नका. जर तुम्हाला यात्रा होत नसेल तर यात्रा करू नका, परंतु नामस्मरण करा. एक तत्व नाम दृढ धरी मना, आणि तेव्हा कुठेतरी हरीशी करुणा येईल तुझी. अशा प्रकारे जो व्यक्ती नामस्मरण करतो त्या व्यक्तीला यम घाबरतो. कोण सांगतं असं? हे काही बगली पुराण नाही. ऐसी उगविली पाहे वेदी पाहे पुराणी. चारही वेदांचं सार जर आपण पाहिलं तर काय सांगितलं? फक्त नामस्मरण. चारही वेदांचं सार म्हणजे नामस्मरण आहे, दुसरं कुठलंही सार नाही. यमू म्हणे काय यमावे. अचानक एक वारकरी, महिला वारकरी, निष्ठावान वारकरी अचानक पंढरी क्षेत्रामध्ये स्नान करण्याकरता गेला आणि स्नान करण्याकरता गेल्यामुळे त्याने चंद्रभागे मातेने स्नान केलं. परंतु तो इतका वारकरी होता, इतका नामनिष्ठ होता महाराज, चंद्रभागा माता प्रकट झाली आणि त्यांनी सांगितलं, बाबा अरे तुझ्यामध्ये एक तीळ मात्र पाप सुद्धा नाही. कारण हे जे तीर्थ आहेत ना महाराज, जी व्यक्ती पापी आहे, एखाद्या व्यक्तीने स्नानामध्ये कुठल्याही तीर्थामध्ये स्नान केलं की आपले त्या ठिकाणी पाप नष्ट होतात. आणि आपलं पाप कोण घेतं मग? तीर्थ, म्हणजे इंद्रायणी किंवा चंद्रभागा. आणि ज्या वेळेस जर ते तीर्थ मलिन झाले आणि मलिन झाल्यानंतर मग तेच तीर्थ त्या ठिकाणी संतांजवळ जातात आणि परत स्वच्छ होऊन येतात. ते म्हणतात की आमच्यामध्ये फक्त पापी लोकांनी स्नान करा, जर त्यांनी जर स्नान केलं तर आम्हाला संतांची सेवा करण्याकरता मिळेल. असं कोण म्हणतं? तीर्थ म्हणतात. आणि जर तुमच्यासारखे पवित्र नामनिष्ठ व्यक्ती जर त्या ठिकाणी स्नान करतील तर आम्हाला या ठिकाणी पाप लागणार नाही. म्हणजे एका यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे कौना ते दमावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष खुद असे नाही. आपल्यामध्ये दोष का नाही महाराज? प्रत्येकामध्ये काही ना काही दोष आहे, बरोबर? त्या ठिकाणी सांगितलं, जो व्यक्ती नामस्मरण करणारा व्यक्ती आहे त्या व्यक्तीमध्ये तीळ मात्र दोष नसतो. म्हणून शास्त्राने आणि संतांनी जे सांगितलं, काय सांगितलं? संतांनी सांगितलं की आळंदीची यात्रा करा. आपण अगोदर पाहिलं, यात्रे अलंकापुरा येती तेथे आवडती विठ्ठला. म्हणजे आपण जर आळंदीची यात्रा केली तर आपल्याला भगवंत प्राणप्रिय होतो आणि आपल्यापेक्षा श्रेष्ठ कोणी राहू शकत नाही. जर भगवंत आपल्याला आवडत असेल किंवा भगवंत आपल्याला आवडणार असेल तर विचार करा, म्हणजे भगवंताला आपण किती प्रिय आहे. फक्त आळंदीची जर आपण यात्रा केली तर इतकं जर आपल्याला पुण्य मिळत असेल तर पंढरीची यात्रा आहे, देहूची यात्रा आहे, निवण मुक्ताईची यात्रा आहे, भरपूर यात्रा आहे, बरोबर आहे की नाही? त्या ठिकाणी आज म्हणजे द्वादशी महाराज, काय आहे? द्वादशी. झाले ज्ञानेश्वर वाणी, आले सामुग्री घेऊनी, आणि पर्व काळ द्वादशी दिली सामुग्री आम्हासे, आणि ज्ञानदेवाच्या चरणी शरणे एका जनार्दनी. या ठिकाणी ज्ञानोबांनी सांगितलं, यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे कोणाचे दमावे, तीर्थे म्हणते काय खावे, दोष अपदासी नाही. जो व्यक्ती नामस्मरण करतो त्या ठिकाणी यम सुद्धा त्याला दंड देण्याकरता घाबरतो आणि तीर्थ म्हणतो, बाबा तू माझ्यामध्ये स्नान करू नको. का करू नको? कारण तू पुण्यवान आहे. म्हणून ज्ञानोबायांनी या ठिकाणी सांगितलं. म्हणून संतांनी जे सांगितलं तशा प्रकारे संतांचा आपण ऐकावं आणि संतांनी सांगितलेला मार्गावर जाऊन वर्तन करावं. अशा प्रकारे.